lalbaugcha raja म्हणजे एक दैवत, एक दैवत असं दैवत आहे ना की दे- जगाच्या कानाकोपऱ्यात जा की तुम्ही कुठेही पण त्यांची आठवण काढा तर बाप्पा तुम्हाला दिसणारच दिसणार. की बाप्पाला ज्या दिवशी तो कलर आवडत नसतो ना तर ते पितांबर नेसवलं जात नाही. तर माझ्या डोळ्यावर जरी पट्टी बांधली तरी मी तुम्हाला ते नेसवून दाखवू शकतो. किंवा साक्षात देव आमचा गणपती बाप्पा lalbaugcha raja तिथे बसतो. आणि ती एक पद्धत आहे आमची की आम्ही चालूमध्ये नेसवतो, म्हणजे आमच्याकडे थांबवू शकत नाही लाईन, की एवढी प्रचंड गर्दी असते. व्यक्तिगत बोलाल तर lalbaugcha raja तो देवच आहे, म्हणजे आमचा जीव आहे असं समजा. नमस्कार, मी रुपेश मनोहर पवार, लालबाग राजा मंडळाचा मी सारे कार्यकारिणी सदस्य आहे. गेली तेहतीस वर्ष मंडळात सेवा करतोय. लहानपणापासून आमचा जन्मच आमच्या मार्केटमध्ये झाल्यामुळे लहानपणापासून गणपती बाप्पा जसा बनत होता त्या गणपती बाप्पाच्या स्टेजजवळ आम्ही जायचो, बघायचो कोण काय करते, कोण काय करते. संतोष कांबळेची ची पण अगोदरची पिढी, त्यांच्याबरोबर येणार त्यांचे वर्कर, त्यांचे ते कामगार, त्यांना आम्ही असे छोटे ना छोटे काय नाही काय गवत उचलून दे, रशी उचलून दे, हे करून दे, असं मदत करत बसायचो. त्या पद्धतीने तसं जसं जसं मोठं झालो तसं मंडळामध्ये एंट्री झाली आमची. मंडळामध्ये एंट्री झाल्यानंतर आम्ही सुरुवात केली गणपती बाप्पाचं पितांबर नेसवायला. एकोणीसशे त्र्याण्णव साली पहिलं पितांबर नेसवलं. ते एक भाग्य होतं माझ्या नशिबाचं. माझं प्रोफेशनल टेलरिंग काम करतो मी. सर्व वस्तू बनवू, सगळ्या गोष्टी बनवू शकतो. आणि असंच प्रवास सुरू झाला म्हणजे असंच पहिला त्या अगोदर आहे ना की आमच्याकडे असं सीन व्हायचं, म्हणजे चित्र असायची, चित्र, त्या चित्रांचे कपडे कोणतरी बनवून जायचं आणि मग ते कुठेतरी अर्धवट सोडून जायचे. मग ते शिलाई मारायसाठी मग मला बोलवून आणायचे की तू हे कर जरा. आणि मग नंतर त्या गोष्टीचा असा फायदा झाला की त्यांनी सांगितलं हे तू करू शकतोस. मग त्यानंतर मी सुरुवात केली आणि गणपती बाप्पाचं पितांबर हे माझे वा वडील, इतर काही जुने कार्यकर्ते, रमेश बोधे, नकाशे भास्कर, असे जुने कार्यकर्ते होते आमच्या मंडळाचे. तर त्या व्यक्ती मिळून सर्व नेसवायचे आणि ते आम्ही बघून ठेवलेलं होतं. आणि जर माझे प्रोफेशन आहे ते टेलरिंगचं, म्हणजे फॅशन डिझायनरचं, ती मला मदत झाली त्या गोष्टीची की मी काही बनवू शकतो तर मी पितांबर पण नेसू शकतो. आणि ही बाप्पाची इच्छा होती म्हणून ते सर्व काम माझ्याकडे आलं. नवीन जेव्हा मी शिकलो, जेव्हा एकोणीसशे त्र्याण्णव साली आम्ही जेव्हा पितांबर नेसवलं पहिलं, दोन वर्ष आम्ही पडदा पकडला. तर ते पडदा पकडताना ती कमीत कमी दहा बारा मुलं लागायची पडदा पकडायला, कारण वरती तेवढी अशी हे नव्हती, म्हणजे हात दुखायचे. मग त्याच्या दोन वर्षानंतर आम्ही तो पडदा काढून टाकला. त्यांना बोललो तुम्ही पडदा पकडू नका, मी गणपती बाप्पाला नेसवतो धोतर, नाही काही गणपती बाप्पाचं कुठचंही अंग न दिसता तो नेसवतो. आणि ती एक पद्धत आहे आमची की आम्ही चालूमध्ये नेसवतो, म्हणजे आमच्याकडे थांबवू शकत नाही लाईन, की एवढी प्रचंड गर्दी असते. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही पितांबर जे आमचं ना एकोणचाळीस मीटरचं पितांबर आहे, असे आपण जसं एक पन्न्याचं धोतर नेसतो तसं बाप्पा हा तीन पन्न्याचं धोतर नेसतो. तसे एकोणचाळीस मीटरचं पितांबर असल्यामुळे जे पितांबर नेसलेलं अंगावर असते त्या पितांबरावरती दुसरं पितांबर आम्ही टाकतो, म्हणजे असं नेसवतो आणि खालचं पितांबर आम्ही पाठच्या पाठी काढून घेतो. त्याच्यामुळे ते कळत नाही लोकांना आणि कुठचाही अंग गणपती बाप्पाचा दिसणार नाही याची काळजी आम्ही घेतली जाते. गणपती बाप्पाचा धोतराचा रंग हा जो पहिल्या दिवसाचा जो काय सीन तयार होईल की डेकोरेशन पार्टी काय असेल त्या पद्धतीने त्या गोष्टीचा म्हणजे त्या बाप्पाचा धोतराची कलरची चॉईस तयार होते. त्याच्यावर कोणती लेस बनवायची, कोणती डिझाईन बनवायची हे कमीत कमी एक सव्वा महिना अगोदर ठरलेलं असते की हे बनवणार आणि हे बनवणार आहे. पण ते त्याला मॅच नाही झालं तर टायमावरती ते पितांबर आम्ही बदली पण करू शकतो, म्हणजे नवीन हे करू शकतो. की कधी कधी असं होतं की बाप्पा हे आपण कोणी नाही आहे, बाप्पाचे जे कलर आम्ही टाकतो वीस कलर, ते बाप्पाला ज्या दिवशी तो कलर आवडत नसतो ना तर ते पितांबर नेसवलं जात नाही, कारण त्या पितांबरावर काहीतरी सांडते तरी नाही तर तो कुठेतरी डॅमेज वगैरे असतो, तर आम्ही ते पितांबर नेसवत नाही, दुसरं पितांबर नेसवतो. असं म्हणजे वीस कलर आणतो, पण ते बाप्पाची इच्छा असेल तरच ते कलर चढतात, नाही तर नाही ते चढत. करोनामध्ये चार फुटाची एक मूर्ती होती, त्या मूर्तीला एक आम्ही ना लास्टला ऑरेंज कलर होता आणि एवढा उठावदार कलर होता की तो आम्ही आणून ठेवलेला, पण मला एक दुसरी ऑर्डर होती त्याच्यामुळे तो पीस त्याच्यातला अर्धा पीस मी दुसरीकडे वापरला आणि नंतर मला तो पीस भेटला नाही. पण तो बाप्पाची इच्छा नव्हती तो कलर चढायचा, त्याच्या जागी मी दुसरा पीस आणून टाकला. असं कित्येक वेळ झालं आहे की बनवलेलं पितांबर आहे ना की ते चढलं नाही आहे, की वीस कलर आणतो पण त्याच्यापेक्षा आम्ही एक दोन एक्स्ट्रा आणून ठेवतो कलर, की ते बाप्पासाठी तयारच असतात एक दोन एक्स्ट्रा, कधी काय होईल म्हणजे काय सांडेल किंवा काय कलर लागेल, त्याच्यामुळे ते बदली होतच असतं. टेक्निक असं काही नाही आहे, म्हणजे कसं माहिती आहे ना की आज त्या बत्तीस वर्ष मी तो प्रवास करतो म्हणजे तो नेसवायचा, हे माझ्या डोळ्यावर जरी पट्टी बांधली तरी मी तुम्हाला ते नेसवून दाखवू शकतो. कारण ते टेक्निक म्हणजे कसं आहे की आपण कोणी नाही आहे देवाचं हे हे करणार, शृंगार करणार, देव स्वतःकडून आपल्याकडून करून घेतो, हे आपलं भाग्य आहे. आणि देवाला जे पाहिजे ना ते देवच करून घेतो. साक्षात देव आमचा गणपती बाप्पा lalbaugcha raja तिथे बसतो. कापड lalbaugcha राजाला प्रत्येक वर्षी आपण वेगवेगळ्या पद्धतीने घालतो. कधी सिल्क असते, कधी वेल्वेट असते, कधी सॅटिन असते, जपान सॅटिन असते. या अगोदर आपण जी शालू मागवायची ते कापसे पैठणी, नाशिकचे जे फेमस दुकान आहे कापसे पैठणी, त्या दुकानातून आपण त्या पैठण्या आणायचो. पण हल्ली पूर्ण वेळ नसल्यामुळे आपण जाता येत नाही, आपण इकडेच कुठून ना कुठून मागवतो. दुसरी गोष्ट ते कापड असते, ते वेल्वेट हा जो कपडा आहे तो वजनशीर असतो, म्हणजे कमीत कमी दहा दहा वीस दहा पंधरा किलोमीटरचं ते पितांबर असणार एक वेळ. त्याचं मोठं हे हे पण पडते, घडी पण एवढी मोठी पडते की हातात राहत नाही तो, हे हात दुखतो. ते जर वेल्वेटचा पितांबर नेसवताना जर वजन तुम्ही उचललात ना तो हात दुखतो, म्हणजे एवढं वजन असतं. ज्यावेळी मी गणपती बाप्पाच्या जागेवरती म्हणजे बाप्पाच्या दोन पायांच्या मध्ये जेव्हा उभा राहतो ती सर्व काळजी घेतली जाते की कोणीतरी मी पितांबर नेसवताना कोणीतरी तो कपडा खेचला चुकून वगैरे पाया पडताना त्याच्या हातात आला तर ते अंग दिसेल म्हणून ती काळजी घेतली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे कसं, जी पद्धतच आहे बाप्पाचं जे पितांबर दरवर्षी जे चढते, म्हणजे सगळ्याच वेळेला जे चढते ना ते एकाच पद्धतीने चढते, त्याला पद्धत बदली करू शकत नाही, कारण तो हारांचा लोड असतो, तो मध्ये सेंटरला येतो आणि त्या पट्ट्यावर बसतो, त्याच्यामुळे ते फिट राहते. पण थोड्याफार चुन्या इकडून तिकडे जरा खाली सरकतात, कारण ते दहा वेळा पोरं हार वर खाली खेचतात, त्याच्यामुळे त्या सरकतात आणि आपण त्याला गन मारत नाही, म्हणजे स्टॅपलर मारत नाही, त्याच्यामुळे ते हलते. जर स्टॅपलर मारलं असतं तर आपण कुठच्याही वस्तूला, आपण कुठच्याही पितांबराला स्टॅपलर मारत नाही. आम्ही गणपती बाप्पाला जानवा पण आहे ना स्वतःच दोऱ्याचा बनवून पूर्ण घालतो, म्हणजे अखंड घालतो, की असं ते कुठेतरी जॉईंट असतं की असं लोंबट असतं, तसं जसं प्रॉपर जानवा घालतात तसं देवाला जानवा घालतात. आपल्या गाद्या पण बघा पावलाखालच्या, की त्या गाद्या आहेत ना त्याच्यावर जे पाऊल ठेवतो गणपती बाप्पा ते बरोबर आपण जसं पाऊल ठेवलं ना कुठच्या तरी स्पंजच्या गादीवर आणि ती दबली जाते, त्या पद्धतीने ती गादी बनवली जाते. आणि त्याच्यावर पाऊल जरी आम्ही जे ते सोन्याचं लावतो तरी प्रेशर त्या पावलावर येत नाही, अशा पद्धतीने ते पावलाचं पण करत असतो. की आम्ही जिथे जाणार तिथे आम्हाला लालबागचा राजाच बोललं जातं. म्हणजे त्या कुठे पण जा आम्हाला बाप्पाची आठवण करून, मग बाप्पा आमच्या इथे हृदयात बसतो. आणि बाप्पाचं कसं माहिती आहे ना की बाप्पा सर्व करतो. आज कोण होतो रुपेश पवार, नाव काय होतं, काहीच नव्हतं कोणाला माहिती ना, पण आज बा-, जगभरात ते नाव प्रसिद्ध झालेलं आहे. अडचण म्हणजे मागे तर असं नेसवताना माझ्या हाताच्या कोपऱ्यावरती एक नारळ आला आणि तो नारळ बसला इथे पाठीमागे ह्या कोण्यावरती आणि तो हात माझा दुखत होता. मी दहा दिवस ती असं बँडेज बांधून होतो, पण मी कधी नेसवण्यात मला कुठचाही प्रॉब्लेम आला नाही. lalbaugcha raja तर देवच आहे, म्हणजे आमचा जीव आहे असं समजा. म्हणजे वर्षभर आम्ही, आता तुम्ही दहा दिवसापुरता उत्सव बघता, पण आम्ही गणपती बाप्पाचा उत्सव म्हणजे वर्षभर आम्ही त्या पुऱ्या मंडळाचे उपक्रम सर्व काय वावरत असतो आणि वर्षभर आमची कामं चालू असतात. म्हणजे आम्हाला असं वाटतच नाही. lalbaugcha raja म्हणजे एक दैवत, एक दैवत असं दैवत आहे ना की दे-, जगाच्या कानाकोपऱ्यात जा की तुम्ही कुठेही पण त्यांची आठवण काढा, तो बाप्पा तुम्हाला दिसणारच दिसणार आणि आशीर्वाद हा ठेवणारच ठेवणार आणि तुमच्या इच्छा सर्व पूर्ण करणार, एवढी आम्ही खात्री देऊ शकतो.